महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा. महाराष्ट्रातील पुणे येथील रहिवाशी असणाऱ्या भाऊ आणि बहिणीचा दुर्दैवी अंत झालाय. दोघंही एका हॉटेलमध्ये मृतावस्थेत आढळलेत. शुक्रवारी 17 जानेवारीला दोघंही एका हॉटेलमध्ये मुक्कामी थांबले होते. एक दिवस हॉटेलमध्ये घालवल्यानंतर दुसऱ्या दिवशी हॉटेलमध्ये दोघांचा मृतदेह आढळला. दोघंही गळफास घेतलेल्या अवस्थेतच सापडले. रविवारी जेव्हा हॉटेल कर्मचाऱ्यांनी रूमचा दरवाजा ठोठावला तेव्हा आतून कसलाच प्रतिसाद मिळाला नाही. संशय आल्याने कर्मचाऱ्यांनी तातडीनं घटनेची माहिती पोलिसांना दिली. तेव्हा दोघंही मृतावस्थेत आढळून आले. यावेळी रूममध्ये सुसाईड नोट देखील आढळली. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून ही आत्महत्या आहे की काही घातपात याचा तपास पोलीस करतायत. प्राथमिक अंदाजानुसार ही आत्महत्येची घटना असल्याचं पोलिसांनी म्हटलंय. डाकताई कोमतीबा बामन वय 48 आणि मुक्ता कोमतीबा बामन वय 45 असं मृत पावलेल्या बहीण भावाचं नाव आहे. दोघंही पुण्यातील रहिवासी असून अलीकडेच ते केरळला गेले होते. दोघेही 17 जानेवारी रोजी तिरुवनंतपुरमच्या थंपनूर येथील एका हॉटेलमध्ये थांबले होते. रविवारी सकाळी हॉटेलच्या रूममधून काहीच हालचाल होत नव्हती. त्यामुळे हॉटेल कर्मचाऱ्यांनी अनेकदा दार ठोठावलं, मात्र आतून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. कर्मचाऱ्यांना संशय आल्यानं त्यांनी तातडीने या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुरुषाचा मृतदेह फासावर लटकलेल्या स्थितीत आढळून आला, तर महिलेचा मृतदेह बिछाण्यावर पडलेला होता. हॉटेलच्या खोलीतून एक सुसाईड नोट सापडली असून त्यात आमच्याकडे ना घर आहे ना नोकरी, आमचा मृतदेह नातेवाईकांकडे सुपूर्त करू नका अशी विनंती करण्यात आली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.